रोषमाळ खुर्द चिचखेडी रस्त्याची दयनीय अवस्था, ग्रामस्थांकडून तातडीच्या दुरुस्तीची मागणी. प्रधानमंत्रीग्राम सडक योजनेंतर्गत सन दोन हजार तेरा ते चौदा मध्ये बांधण्यात आलेला रोषमाळ खुर्द ते चिचखेडी हा रस्ता सध्या अत्यंत खराब अवस्थेत असून आजतागायत या रस्त्यावर कोणतीही दुरुस्ती अथवा नूतनीकरणाची कामे झालेली नसल्यामुळे ग्रामस्थांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या रस्त्यावर अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे पडले असून रस्त्याची अवस्था अक्षरशः चाळणीसारखी झाली आहे. परिणामी वाहनधारक, शाळकरी मुले, रुग्ण, शेतकरी तसेच सामान्य नागरिकांना दररोज जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. पावसाळ्यात तर या रस्त्यावरून जाणे अधिकच कठीण होत असून अपघात होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. विशेषतः शेतमाल वाहतूक, दैनंदिन बाजारपेठेतील ये जा तसेच आपत्कालीन सेवांवर या रस्त्याच्या दुरवस्थेचा गंभीर परिणाम होत आहे. रस्त्याची तातडीने दुरुस्ती न झाल्यास ग्रामस्थांचे दैनंदिन जीवन व वाहतूक व्यवस्था पूर्णपणे विस्कळीत होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. या पार्श्वभूमीवर चिचखेडी ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे लेखी निवेदन सादर करून संबंधित रस्त्याची तात्काळ पाहणी करून दुरुस्ती व नूतनीकरणाचे आदेश देण्याची जोरदार मागणी केली आहे. तसेच प्रधानमंत्री ग्राम सडक योजना विभागातील संबंधित अधिकाऱ्यांनी या विषयाकडे गांभीर्याने लक्ष देऊन त्वरित कार्यवाही करावी, अशी अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. यावेळी उपस्थित निवेदन देताना ॲड. सचिन वसावे, ॲड. कोटा वळवी, सुमन वळवी, देवीलाल वसावे, प्रदीप वळवी यांसह आदी ग्रामस्थ उपस्थित होते. दरम्यान लवकरात लवकर रस्त्याची दुरुस्ती न झाल्यास ग्रामस्थ आंदोलनाचा मार्ग अवलंबण्याची शक्यता नाकारता येत नाही, अशीही चर्चा परिसरात सुरू आहे. रोष.